नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. वसई-विरार महानगरपालिका महिला व बालकल्याण विभागाद्वारे शहरातील चारशे तेरा अंगणवाड्यांना जादुई पिटाराचे वितरण. प्रारंभिक बाल शिक्षणाला नवा आयाम. वसई-विरार महानगरपालिका महिला व बालकल्याण विभागामार्फत प्रारंभिक बाल्यावस्थेत शिक्षण अधिक प्रभावी करण्यासाठी शहरातील चारशे तेरा अंगणवाड्यांना लेसिंग बोर्ड, मासे पकडायचा खेळ, पेग बोर्ड, टच कार्ड्स, मोजणीचे मणी, आईस्क्रीमच्या रंगीत काड्या, प्राण्यांच्या कठपुतळ्या, कठपुतळी बाहुली, कप्प्यांचा बोर्ड, ध्वनी पेटी, चार तुकड्यांचे चित्रकोडे, कृती कार्ड, पटावरील खेळ, आकार किट, गोष्टीचे कार्ड, कवितेचे कार्ड, चित्र चर्चा कार्ड, रोल आणि कव्हर मॅट्स, मराठी अक्षरे, हुलाहूप, चेंडू, इमोशन बोर्ड, किट स्टोरेज बॉक्स अशी विविध प्रकारची शैक्षणिक खेळणी जादुई पिटारा वितरित करून एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. बालकांमध्ये सर्जनशीलता, कल्पनाशक्ती आणि मूलभूत कौशल्य विकसित करण्यासाठी हा संच तयार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी सेविकांना जादुई पिटाराचा प्रभावी उपयोग कसा करावा याचे प्रशिक्षण देण्यात आले. अंगणवाडी सेविकांना या प्रशिक्षणाद्वारे लहान मुलांसाठी शिक्षण अधिक आकर्षक व समृद्ध कसे बनवावे याचे मार्गदर्शन करण्यात आले. जादुई पिटारा हे वितरण हे वसई-विरार शहर महानगरपालिकेच्या प्रारंभिक बाल शिक्षण मजबूत करण्याच्या हेतूने एक महत्त्वाचा टप्पा आहे. जादुई पिटारा ही केवळ शैक्षणिक संसाधनाची पेटी नसून ती या बालकांसाठी त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठीचे प्रवेशद्वार आहे. अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेले प्रशिक्षण या संसाधनाचा उपयोग अधिक प्रभावीपणे करण्यासाठी उपयुक्त ठरेल. जादुई पिटारामधील नाविन्यपूर्ण संसाधनांच्या साहाय्याने मुलांच्या शैक्षणिक प्रगतीवर नक्कीच सकारात्मक परिणाम दिसून येईल. वसई-विरार शहर महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या या जादुई पिटारा या उपक्रमामुळे अंगणवाडी प्रणाली अधिक सक्षम होईल आणि मुलांच्या प्रारंभिक बाल्य व्यवस्थेतील शिक्षणाचा पाया अधिक मजबूत होईल. या उपक्रमाच्या माध्यमातून शहरातील प्रारंभिक बाल शिक्षणामध्ये सकारात्मक परिवर्तन दिसून येईल, यात काय शंका नाही. धन्यवाद. जय हिंद.